गटातील प्रत्येक गावातील प्रमुख व्यक्ती इथं सर्वजण उपस्थित आहेत. मी जास्त मोठं काही भाषण करणार नाही, पण ही जी निवडणूक आहे जिल्हा परिषदची, त्याच्याकडे फक्त आता जिल्हा परिषदची निवडणूक म्हणून पाहत नाही. गेले 30-40 वर्षापासून आदरणीय पवार साहेब, आदरणीय वल्लभशेठ बेनके, वळसे पाटील साहेब, अजितदादा यांनी मिळून ही जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या या जुन्नर तालुक्यामधली बांधणी केली, मोठी केली आणि ते आजपर्यंत वल्लभशेठ बेनकेंच्या नेतृत्वाखाली आपण काम करतो. प्रेमपणा इथून पुढे येणार नाही, तो काही फक्त कार्यकर्त्यांची चूक आहे असं मी म्हणणार नाही. तेव्हा तेव्हाची राजकीय परिस्थिती तशी निर्माण झाली आत्ताच्या नजीकच्या घडीमध्ये, त्याच्यामुळं अशी पण काही गोष्ट आहे. आणि तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला अत्यंत ताकदीने आणि क्षमतेने पुढे जायचं आहे. जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दुफळी झाली, अनेक स्थित्यंतर घडली, ते स्थित्यंतर घडल्यानंतरचा परिणाम आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीला पाहायला मिळाला. प्रत्येकाला निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य प्रत्येक वेळेस तो आपण बघतच चाललोय. एवढंच काय, काळूदादा ज्या ताकदीने माझ्या मागे उभे राहिले, त्यांचे चिरंजीव ज्या गावचे सरपंच ते पलीकडच्या उमेदवाराकडे गेले. तशीच परिस्थिती मारुतीच्या भावांनी केली होती. आता आला इथं बसला. मला सांगायचं असं, मी जेव्हा आमदार झालो तेव्हा कोरोनाला सुरुवात झाली. आपण हे बरेचदा सरपंच इथं उपस्थित झाले. कोरोना संपला, सत्ता गेली. आता महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये कशी तोंड बघून विकास कामं केली जातात हे मला काही वेगळं तुम्हाला सांगायची काही गरज नाही. महाराज, आपण प्रत्येक वेळेस सगळीकडे अनुभवतो. आणि ही सगळी गावगावची सरपंच, तुम्ही सगळेजण, त्याच्यामध्ये पोपट महाराज तुम्ही पण आहात, की आम्हाला आमच्या गावची कामं करण्यासाठी आम्ही लोकांपर्यंत जातोय, तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही तुमच्या विचाराचा आमदार निवडून दिलाय. तो काय झोपला का, काय करतो का नाही काय? आता करायचं काय? तेव्हाच्या राजकीय परिस्थितीमध्ये अनेक लोक म्हणायची काम नाही झालं तरी चालेल, पण तुम्ही इकडल्या बाजूला राहा.
आणि जेव्हा ही सगळी सरपंच यायची, गावचे कारभारी तुम्ही सगळेजण काम करणारे आहेत, तुम्ही सगळेजण जे उपस्थित आहेत तुम्ही गावचे कारभारी आहात. तुम्ही लोक जेव्हा माझ्याकडे यायची, अशा विचाराचे लोक जेव्हा कारभारी मंडळी माझ्याकडे यायची तेव्हा म्हणायचे नाही आपलं काम करायचं. आमदार म्हणून ते कर्तव्य, ती जबाबदारी पार पडत असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पुढे गेलो. त्याचा परिणाम विधानसभेला जरी भोगायला लागला तरी सुद्धा आपण जी काही कामं प्रत्येक गावात केली त्याचा उल्लेख 2-3 जणांनी इथे केला, हा अजितदादांशिवाय शक्य झाला नसता. म्हणून अजितदादा असं नेतृत्व आहे की अजितदादांकडं सगळ्यांची आता ओढ चालू झालेली आहे. नाही तर आम्ही आता तिकीट वाटणारे नेते झालो तेव्हापासून आता आता आम्हाला इथं तिकीट इकडून तिकीट द्या असे सगळेजण म्हणायला लागले ना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून जुन्नर तालुका हा अत्यंत ताकदीने पुढे जाणार आहे. त्याचं नेतृत्व अजितदादा करत आहेत आणि सर्व निर्णयाचे अधिकार, इथलं कामकाज जरी मी बघत असतो नेतृत्व करत असल्यामुळं तरी काही माझ्याकडे काही खूप स्वातंत्र्य असं नाही. नगरपालिकेची निवडणूक तुम्ही डोळ्यासमोर आणा, आत्ता जी झाली ना, आता 21 तारखेला निकाल आहे. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असा पक्ष आहे की जिथं नगराध्यक्षासह सगळे 20 नगरसेवक दिले, बाकी इतर पक्षाला जमलो सुद्धा नाही. इथले बरेचसे मंडळी तुम्ही होते प्रचाराला आणि प्रत्येक सीटावर दोघं दोघं तिघं तिघं इच्छुक, आपली तर होतीच पण जे माझ्यावर नव्हते असे पलीकडच्या पक्षातले लोक इच्छुक होते. पण तेव्हा निवडणुकीला सामोरं जात असताना अशी परिस्थिती जेव्हा जेव्हा निर्माण झाली तेव्हा त्या त्या प्रभागाच्या बैठकामध्ये निर्णय आम्ही बसून घेतलेला आहे. म्हणून आपल्याला डॅमेज कमी झाला, नाराजी थोडी झाली, खूप नाही झाली, पण ते प्रभागमध्ये किती 2-1 हजार मतदान, 2-2.5 हजार होतं, किती 1500-1600. मिटिंगला लोक किती जमतात 200-300, म्हणजे जसे तुम्ही जमलेत तसे ते जमतात. तसं जिल्हा परिषद लेवलला शक्य नाही, कारण तो एकदम मोठा मतदारसंघ आहे, किती 35-36 हजार मतदान असतात.
48,000 मतदार आणि 58 बूथ.
नक्की 48,000 आहे?
48,000.
48,000 मतदान
मला नाही वाटत.
48,000.
हा
48,000.
नक्की
56 ना?
58.
58.
बूथ 58 आणि
48,000 मतदान.
बरोबर. मी तपासतो तुमचा अभ्यास किती झाला. त्या निवडणुकीमध्ये छोटी संख्या होती, तिथं मॅनेज करणं सोयीचं जरी असलं तरी नगराध्यक्ष पदाचं आणि काही ठराविक सीटाचं स्वातंत्र्य माझ्या मनात जरी काही गोष्टी असल्या तरी ते नव्हतं. त्याला पार्टी लेवलला त्यांनी सगळ्या अभ्यास करून ते बघितलेलं आहे. जुन्नर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरलाच राहणार आहे, हे सगळ्या बाकीच्या बातम्या आणि त्यांच्या रिडिंगमध्ये आहे. म्हणून त्यांनी अजितदादांनी त्यांनी स्वतःनी जुन्नरमध्ये विशेषतः लक्ष घालण्याचं ठरवलेलं आहे. तुम्ही आता जे माझ्याकडे जे मांडणी केली ती माझ्या भावना तुमची सगळी माझ्या लक्षात आहे आणि मला त्याची जाणीव सुद्धा आहे. मी परत काय सांगतो ऐका. जेव्हा ही सगळी सरपंच आणि कारभारी मंडळी कामाच्या दृष्टीने माझ्याकडे यायची, त्या कामाला लोकांनी काही फारसं महत्त्व दिलेलं दिसत नाही. तेव्हा तेव्हाच्या प्रसंगानुसार काय उद्भवल ते उद्भवल्यानुसार तेव्हा तेव्हा त्यांनी तो निर्णय घेतला आणि आता वाटतं की तेव्हा झालं ती आपली गडबड झाली, चूक झाली. ज्यांनी ग्राउंड लेवलला चांगलं सांभाळलं त्या त्या गावात आपलं मतदान चांगलं झालं, नाही तर नुसती वाऱ्यावरची वारात जिथं जिथं झाली तिथं काय मतदान आपल्याला काही झालेलं नाही. म्हणून ग्राउंड लेवलला काम करून चांगल्या पद्धतीने एखाद्या इलेक्शनमध्ये आपण त्याच्या विजयापर्यंत आपण नेऊ शकतो. तुम्ही ज्या गोष्टी माझ्यापर्यंत मांडल्यात किंवा जे काही भावना तुम्ही माझ्याप्रती मांडल्यात, मी तुमच्या प्रत्येकाच्या भावनाशी वैयक्तिक अतुल बेनके हा सहमतच आहे. फक्त मारुती शेटने म्हटल्याप्रमाणे आपण काही 7-8 जण प्रमुख आपण अजितदादांना भेटू. काळूदादाची ओळख तर आहेच आहे. ते कायम आल्यामुळं दादांनी 2 कोटी रुपये दिल्यानंतर आपल्या हिरडा कारखान्याचं कर्ज मिटलं. हा,
त्याची वाट लावून टाकली.
आणि ते कर्ज मिटल्यानंतर त्याला जवळपास 7 कोटी 90 लाखाचा आदिवासी विकास महामंडळ, शबरी महामंडळ ना, शबरी आणि अजून एक असे 3 मिळून आपल्याला ते ऑलरेडी मंजूर सुद्धा आहे. फक्त ते आणायचं आणि चालू करून तो कारखाना चालू करायचा. मला सांगायचं काय, दादा काम तर करतात, फक्त माझीच त्यांच्यावर एकट्याची ओळख आहे असं नाही. दादांचा हा घरचा जिल्हा आहे, प्रमुख नेत्यांची त्यांची ओळख आहे, काळूदादांची पण ओळख आहे. आम्ही सगळेजण त्यांच्यापर्यंत जाऊ आणि जे काय आपल्या सगळ्यांची भावना आहे, तुमचा एक प्रतिनिधी म्हणून मी दादांपर्यंत ते मांडेल आणि त्यांच्यापर्यंत सगळ्या गोष्टी सांगेल. मी कालच नागपूरला गेलो होतो, पण ते दादा तिथं नव्हते, त्यांनी मला वेगळं काम सांगितलं होतं म्हणून मी तिथं आलो होतो. ते जरी नसले माझी भेट नाही झाली, पण आमचं फोनवर नेहमी बोलणं होतं. 14 तारखेपर्यंत अधिवेशन आहे. 15-16 तारखेला महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आहेत.
15-16 तारखेपासून तर 20-21 तारखेपर्यंत फक्त आणि फक्त महानगरपालिकेच्या रिलेटेड काय काय करायचं आहे त्याचाच कार्यक्रम आणि कार्यभार ते बघणार आहे. 21 तारखेला आपल्या नगर परिषदेचा निकाल लागल्यानंतर त्यांनी आपल्याला भेटायला बोलवलेलं आहे. आपल्याला म्हणजे मला बोलवलं तर आपण तुम्हाला पण घेऊन जाईल मी. 25 डिसेंबरच्या दरम्यान जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर होणार आहे आणि 25-26 जानेवारीच्या आत आपलं मतदान होणार आणि 31च्या आत निकाल सुद्धा लागणार आहे. कारण कोर्टनेच तशा ऑर्डर्स केलेल्या आहेत की नगर परिषदा, नगरपंचायता, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या जे स्थानिक स्वराज्याच्या संस्था आहेत ते 31 जानेवारीच्या आत त्यांच्या निवडणुका होऊन त्यांचा सगळ्यांचा निकाल लागला पाहिजे आणि निकाल लागून त्या त्या संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे कारभारी असतील त्यांनी तिथं कामकाज चालू सुद्धा केलं पाहिजे, असा कोर्टचा आदेश आहे. म्हणून आपल्या ज्या निवडणुका आहेत ते 25 डिसेंबरच्या दरम्यान हे होईल. पण तत्पूर्वी दादांकडे जाऊन हीही आमच्या आमच्या लोकांची अशी मागणी आहे. विशेषतः आपल्या वाईट काळात ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या नेतृत्वाने आपल्याला साथ दिली त्यांचं मत असं असं आहे. आणि अजून एक गोष्ट मी सांगतो की आपला असा जरी निर्णय झाला तरी निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर त्याच्याबद्दलच्या काही गोष्टी आहेत ते का मी काही जाहीर सांगू शकत नाही, पण मी काही ठराविक लोकांशी चर्चा करून आपल्याला निवडणुकीला विजय रूपांतर कसं करायचं ते आपल्याला ठरवावं लागेल. पण तरी आपण आज इथं सगळेजण आलात, तुम्ही तुमची सगळ्यांची प्रत्येकाची भावना व्यक्त केली. प्रत्येकजण वेळोवेळी प्रसंगी मला फोनद्वारे सांगतच असतो. पण एक गोष्ट पण मी तुम्हाला सांगतो, जसं तुम्हाला वाटतं ना एकी होऊन असं करतात, काही लोक इतके बदमाश आहेत ना, ती ही मीटिंग झाली का लगेच तिथले 4-5 जण सांगणार इथं असं असं झालं बरं का, तो असं असं बोलला बरं का. इथं गेल्या गेल्या मला तासाभरात एक दोन जणांचा फोन येणार आहे, मी सांगतो तुम्हाला, ते म्हटले म्हणून मी आलो बरं का, पण आमचं असं असं म्हणणं आहे आणि लोकांचं असं असं म्हणणं आहे, असं म्हणणारच आहे. जानकू तो केळीचा एक आहे ना, नाही केळीचा एक जानकू आहे ना, हा तो झनकू बोराडे, हा तो झनकू, हा जानकू, पण खरं नाव काय? जानकूच आहे का? काय अर्थ आहे जानकूचा? हा जाणून घ्यायचं.
जाणून घ्यायचं,
आणि झनकूचा? हा त्याचं नाव विजय आहे असं मला मारुती शेटने सांगितलं. तर हा बरोबर, ठीक आहे. तर आपल्याला मी परत तुम्हाला एकदा सांगतो की आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तिथं पुन्हा एकदा संघटन करून ताकद निर्माण करून पुढे जायचं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आजपर्यंत जो डेव्हलप झाला, जो पुढं आपल्याला सामोरे जायचं आहे, तर बेनके साहेबांच्या कालावधीपासून मी जे काय आता 10-12 वर्ष कामकाज बघतोय, असे अनेक अनुभव आपण घेतलेले आहेत. प्रत्येक निवडणुकीला सगळ्यांचे नाही, ठराविक लोकांची वेगळी वेगळी भूमिका असतेच, नाही असं नाही. तेवढा पार्ट वगळता आपल्याला आपली ताकद अजून ताकदीने पुढं कशी नेता येईल त्यासाठी आपण काम करूयात. या 3 उमेदवारांसाठी तुम्ही जी माझ्याकडे शिफारस केली ते आदरणीय सुनीताताई बोराडे, कमलताई शेळकंदे आणि नीलमताई घोलप यांचे ऑलरेडी नाव आम्ही पक्षश्रेष्ठींकडे दिलेले आहेत. काही ठराविक लोकांची आणि अजितदादांची आम्ही गाठ घालून दिलेत. नाही म्हणजे यांचे दिलेत म्हणजे अजून जे इच्छुक आहेत त्यांचे पण दिलेत. फक्त शरदने बाकी मिशावर लयच ताव मारला, पण तो आल्यापासून माझ्या नजरेला नजरच मिळत नाही, खाली मान वाकूनच असत, काय मला कळत नाही. असो, तुम्ही आलात, तुमचं मनपूर्वक आभार. तुमचं मताचा नक्कीच विचार आपले नेते आणि सगळे पक्षश्रेष्ठी करतील अशी मलाही अपेक्षा आहे, कारण तुमच्यावर स्वतः मी पण तिथं ज्या काही गोष्टी सांगायच्यात त्या नक्कीच सांगणार आहेत. आणि जुन्नर तालुक्यात इथं वाणीसाहेब तुम्ही आहेत म्हणून जुन्नर तालुक्यात अजून एकाचही जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीचं तिकीट अजून निश्चित झालेलं नाही आणि जाहीर सुद्धा झालेलं नाही आणि त्यांना कोणाला कानात सुद्धा सांगितलेलं नाही. त्यांना स्वप्न पडलं असेल तर मग तो भाग वेगळा आहे. या तालुक्यात बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बोर्ड जे काही दिसत असेल, धनुष्यबाणचे दिसत असेल, कमळचे दिसत असेल, मशालचे दिसत असेल, काही ठिकाणी तुतारीचे दिसत असेल. घड्याळाचं कुठं लागलाय का मला माहित नाही, नाही ना? हा, कारण जे जे इच्छुक झाले त्यांना मी सांगतो की तुम्ही घड्याळाचा प्रचार करा, जो उमेदवार घड्याळाचा असेल त्याचं तुम्ही काम करा. पण अजून आपण उमेदवारी कुठलीच निश्चित केलेली नाही, ठरवलेली नाही, ह्या गटाची नाही आणि जुन्नर तालुक्यातली पण कोणाची नाही, एवढं मात्र तुम्हाला निश्चित प्रकारे सांगतो. पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि बेनके साहेबांचं पासून जे आपली बांधिलकी आहे ती इथून पुढच्या कालावधीमध्ये माझा जरी पराभव झाला असला तरी तुमच्या सगळ्यांची रक्षा करणे, तुमचे परिसरामध्ये कामं करणे, तुमची सेवा करणे, ही जी आमची बांधिलकी मी कदापिही सोडणार नाही. तुमच्या पाठीमागे मी भक्कमपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
आणि विशेषतः ज्या नेतृत्वामुळं आपला जुन्नर तालुका अत्यंत घडला, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांच्यामुळं वल्लभशेठ बेनके साहेब असेल, आमचं कुटुंब असेल, आपल्या सगळ्यांना आहे एक चांगल्या प्रकारची ओळख निर्माण झाली. आपला तालुका एक चांगल्या दिशेने चालत राहिला. कुठलेही पक्ष लवलेश न आणता आपली बाजार समिती असेल, आपला कारखाना असेल, आपल्या इथले शाळा असतील, आपल्या इथल्या सिंचनाच्या सगळ्या गोष्टी असतील, कृषीमध्ये जे काय आपण उत्पन्न कमवतो, जे काय पिकवतो त्याला आपल्या घरापर्यंत चांगलं त्याचा भाव मिळाला पाहिजे, यासाठी जे नेत्याने चांगलं काम केलं, शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्वांनी तर शुभेच्छा दिल्याच, पण जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने, बेनके परिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. ते शतायुषी व्हावेत अशी मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. धन्यवाद. जय श्री.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.